काही सासू सासरे जोपर्यंत त्यांचे हातपाय चालतात ना तोपर्यंत आपल्या सुनाला एवढा त्रास देतात, एवढा त्रास देतात लिमिटच्या बाहेर. अशीच आहे, तशीच आहे, अपशकुनी आहे, पांढऱ्या पायाची आहे, माझ्या घरात आली तसं घराचं वाटोळं केलं का हो? आणि आधी काय अंबानीची अवलाद होती का तुमची? हां, मग चांगलीच आणायची ना. आणि अहो इतकंच नाही, तिच्या खाण्यापिण्यावर सुद्धा जातात. हीच खाती, चुरूनच खाती, असंच खाती, तसंच करती. तुम्ही म्हणताय ना की सुनन आईप्रमाणे सासू सासऱ्याला सांभाळायला पाहिजे, मान्य आहे मला. पण मला फक्त एक प्रश्न विचारायचा आहे, आपल्या पुरीनं जर काय खाल्लं तर आईबाप कधी पुरीवर टीका करतेत का की तू हीच खातीस, तीच खातीस, चुरूनच खातीस, गपचूप खातीस? नाहीत ना करीत. मग जर तुम्ही सुनवर अशा प्रकारे सुनाला वर्तणूक देत असाल तर सून कशी तुम्हाला आईबाप समजेल हो? कारण तिनं तिच्या आईबापाच्या घरचे दिवस अनुभवलेले असतात की आईबाप काय असतात. त्यामुळं पहिलं तुम्हाला जर आशा असेल की सुनने सासू सासऱ्याला आईवडिलाप्रमाणे सांभाळावं, तर पहिलं ती तुमच्या घरात नवीन आलेली आहे, आधी तुम्ही आईबाप बना तिचे. जर तुम्ही आईबाप बनले तर ती बरोबर मुलगी बनणार आहे. पण जर तुम्हीच तिला सुनप्रमाणे वागवलं तर ती सुनच बनणार आहे, मुलगी कधीच बनणार नाही. आणि मग ज्या वेळेला तुम्ही थकले त्यावेळेला तुमचा एक प्रश्न, आता आम्हाला होईना गेलंय, आम्ही काय करावं? काय करावं नाही, पहिलं बोंबलले तसंच बोंबलत बसा.